नमस्कार मित्रांनो, तर आज सात मे जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका गडगडाट आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तसेच सातारा, पूर्व पुणे, सांगली, धाराशिव, सोलापूरचा उर्वरित भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये फक्त स्थानिक ढग तयार झाल्यासच हलका गडगडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज तेथे नाही. तर मित्रांनो, आता येत्या चोवीस तासांमध्ये कोकण व उत्तर महाराष्ट्रसुद्धा पावसाचा अंदाज, तर काही भागात गारपीट होण्याची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस आणि वादळी वाऱ्यांची शक्यता. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर व पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना आणि बुलढाणा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पाऊस, वादळी वाऱ्यांची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. तर शेतकरी मित्रांनो, आता कालपासूनच नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा येथे गारपिटीसह पावसाच्या सरी झाल्या. तसेच मुंबई, ठाणे, पालघर परिसरातही अंदाजाप्रमाणे रात्री पाऊस झाला. सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही मध्य प्रदेशकडे सरकत असून अरबी समुद्रात बाष्पाचा पुरवठा कायम आहे. त्यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे आणि वाऱ्याचा वेग देखील वाढला आहे असे हवामान वर्तवण्यात आलेलं आहे.